नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्याच वेळेस आपल्या पिकांसाठी रात रासायनिक खतांचा वापर करत असताना I C L म्हणजेच की इस्रायल केमिकल लिमिटेड या कंपनीच्या पॉलिसल्फेटचा वापर नक्कीच केला असेल, परंतु आज आपण या पॉलिसल्फेटबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. पॉलिसल्फेटबद्दल माहिती बघत असताना आपण पाहणार आहोत ह्या खताचा वापर आपण कधी केला पाहिजे, ह्याचे योग्य प्रमाण काय आहे, तसेच ह्याचे आपल्या पिकांना होणारे फायदे कशा प्रकारे आहेत, तर याबद्दल आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, पॉलीसल्फेट हे इस्रायल केमिकल लिमिटेड या कंपनीचे एक चांगले आणि प्रमुख खत आहे. यामध्ये चार घटक आपल्याला आढळून येतात. त्यात त्यापैकी पोटॅशियम ऑक्साईड हा तेरा पॉईंट पाच टक्के, तसेच सल्फर हा अठरा पॉईंट पाच टक्के, मॅग्नेशियम ऑक्साईड हे पाच पॉईंट पाच टक्के आणि कॅल्शियम ऑक्साईड हे सोळा पॉईंट पाच टक्के हे चार घटक ह्यामध्ये आपल्याला आढळून येतात. ह्याचे प्रमाण जर पाहिले तर एकरी पंचवीस किलो पॉलीसल्फेट आपण भेसळ डोसच्या माध्यमातून किंवा मग पिकाच्या वेगवेगळ्या अवस्थेमध्ये मातीतून आपण ह्याचा वापर करू शकतात. पिकामध्ये पॉलीसल्फेट वापर करण्याचे फायदे जर पाहिले तर शेतकरी मित्रांनो, ह्यातील घटकांमुळे पिकाचे पिकाच्या अवस्थेनुसार आपण जे खत व्यवस्थापन करत असतो तर ते होण्यासाठी मदत होत असते. त्याचबरोबर पॉलीसल्फेट हे सर्वच पिकांसाठी आणि सर्वच प्रकारच्या जमिनीसाठी, मातीसाठी उपयुक्त असे खत आहे. पॉलीसल्फेट हे क्लोराईड संवेश संवेदनशील असणाऱ्या पिकांसाठी अतिशय उपयुक्त खत हे मानले जाते. शेतकरी मित्रांनो, पॉलीसल्फेट वापरामुळे कांद्याची गुणवत्ता तसेच कांद्याची साठवण आणि कांद्याचे उत्पादन देखील वाढले जाते. पॉलीसल्फेटमध्ये असलेल्या प्रमुख चार घटकांमुळे आपल्या पिकाचे उत्पादन देखील वाढते. शेतकरी मित्रांनो, पॉलीसल्फेट आपण इतर खतांमध्ये मिक्स करून याचा वापर करू शकतात. यामुळे पिकाला काळोखी सुद्धा येते आणि पॉलीसल्फेट हे दाणेदार आणि पावडर या दोन्ही स्वरूपात आपल्याला मिळून जाते. तसेच आपल्या उत्पन्नामध्ये सुद्धा यामुळे वाढ होत असते. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, पी जी आर किंवा मग शेतीविषयक वस्तूंची खरेदी करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेल्या आहेत, त्यावरती क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, पॉलीसल्फेटबद्दल माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.